अण्णासाहेब मगर जलतरण तलाव परिसरात असं बऱ्याच ठिकाणी गवत वाढलं आहे. ही जरी मालमत्ता ठेकेदाराला सांभाळायला दिली असली तरी देखील ह्या मालमत्तेची मालकी ही जनतेची, अर्थातच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आहे आणि याची काळजी घेणं, याची पाहणी करणं हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. मात्र या ठिकाणी कर्तव्यात कसूर होताना आपल्याला दिसत आहे. अनेक ठिकाणी गवत वाढले आणि अशा प्रकारे वाढलेल्या गवतामुळेच पुढं जाऊन लिकेजसारख्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. जलतरण तलाव परिसरात कचऱ्याचे, दारूच्या बाटल्यांचे ढीग आपल्याला दिसून येतात. स्वच्छते प तलाव परिसरातल्या स्वच्छतेकडं कोणाचंही लक्ष नाही. अधिकारी वर्ग नेमका करतो तरी काय, हेच समजायला मार्ग नाही. हा बेबी स्विमिंग पूल लहान मुलांसाठी चाळीस वर्षापूर्वी तयार केला गेला होता. गेल्या कित्येक वर्षापासून हा तलाव बंद आहे. लहान मुलांसाठी पोहण्याची सोय नाही, मात्र बेडूक या ठिकाणी आपल्याला पोहताना दिसतात. पालिकेला गेल्या दोन वर्षापासून वारंवार पाठपुरावा करून देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिका याकडे दखल घेत नाही. या ठिकाणी अशा पद्धतीची झाडं झुडपं वाढलेली आहेत आणि यामुळंच ह्या तलावाचं आणि ह्या मालमत्तेचं नुकसान होत आहे.